नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. ओबीसी आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली अनेक वर्षे रखडल्या होत्या, त्यामुळे प्रचंड नुकसानही झाले. अखेर सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिल्याने राजकीय क्षेत्र अलर्ट मोडवर आले आहे. ओबीसी समाजासाठी अनेक आंदोलने केलेले राज्य ओबीसी नेते संग्राम नाना माने यांनीही समाधान व्यक्त करीत आता समाजाने पुढे आले पाहिजे असे सांगत समाजाला एक संदेशच दिला. मुंडन आंदोलन प्रचंड गाजवलेला संग्राम नानांनी आता ओबीसी समाजातील अनेक जण मोठ्या पदावर दिसणार असल्याचे सांगितले. पाहूयात काय म्हणाले ते.
पहिल्यांदा मी सुप्रीम कोर्टाचा आभार व्यक्त करतो. ओबीसीच्या संदर्भात ही लढाई गेले पाच ते सहा वर्ष झालं चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं ओबीसीसाठी झटायचा प्रयत्न केला, कुणी संघर्ष केला, कुणी लोकांच्यात येऊन आंदोलन उभा केली. आज आनंद असा वाटतो, ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून सुप्रीम कोर्टानं जो परवा काल परवा जो निर्णय दिला की ओबीसींचं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जे आरक्षण होतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तावीस टक्के, तेच आरक्षण तिने दोन हजार बावीस पूर्वी ज्या काय निवडणुका ज्या ज्या महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व्हायच्या राहिलेत त्या सर्व निवडणुकीमध्ये सत्तावीस टक्केचं आरक्षण जसं आहे तसं राहणार आहे. त्यामुळं आम्हाला आत्तापर्यंत जे आम्ही आंदोलन मोर्चे केली ह्या आंदोलन मोर्चाचा एक चांगला शेवट आपल्याला मानता येईल या निर्णयामुळे झाला.
ओबीसी समाजाचा नेमका काय फायदा होईल आता इथून पुढे?
आता जो समाज घटकातला एकोणीसशे एकतीस सालीच्या जनगणनेनुसार ओबीसी समाज हा बावन्न टक्के त्यावेळी होता. म्हणजे आज शंभर टक्क्यातला जवळजवळ पण बावन्न पंचावन्न टक्के हा समाज ओबीसीचं राजकीय आरक्षण गेल्यामुळं ह्या प्रवाहातूनच बाहेर जात होता. म्हणजे जेणेकरून आज एखाद्या ग्रामीण भागामध्ये एखादा तरुण पोरगा ज्याला राजकारणात यायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, त्याचं आज खच्चीकरण झालं असतं, त्याला कुठंहीच उभा राहायची संधी मिळाली नसती. त्या त्याच्यामुळे आज तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, आज राजकारणात नवीन पिढी जी हो येऊ पाहते त्यांना आज एक चांगलं व्यासपीठ ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळेल असं मला वाटतं.
ओबीसी समाज हा आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीत म्हणजे राजकीय निवडणुकीमध्ये पाठीमागे राहिलेला दिसला. आता या आरक्षणानंतर तुम्ही तुमच्या समाज बांधवांना, ओबीसी बांधवांना काय संदेश द्याल?
मी समाज बांधवांना एवढंच सांगेन की ही जी लढाई होती ती एकटा संग्राम माने, एकटा लक्ष्मण हाके साहेब असतील किंवा छगन भुजबळ साहेब असतील किंवा गोपीचंद पडळकर साहेब असतील, ह्यांनी लढली नाही. ही लढत असताना त्यांच्या मागं अखंड ओबीसी समाज उभा राहिला आणि ओबीसी समाज उभा राहिल्यामुळे आज त्या महाराष्ट्र सरकारला असू द्या, ह्या सरकारला सुद्धा ही जी दखल घेणं भाग पडलं, त्याचा आज परिपाक म्हणून काल सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या निर्णयाला निर्णयाला आम्ही सहमत आहोत किंवा आम्हाला एक आनंद वाटतो.
Khanapur तालुका, Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही आता इथून पुढे होणाऱ्या निवडणुका आहेत त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय की या निर्णयामुळे काय फरक पडेल?
आता मागच्या पंधरा दिवसापूर्वी Khanapur तालुक्यातल्या ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत झाली. आता कालच्या निर्णयामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, आज ह्या सर्व निवडणुकीमध्ये ओबीसींना त्यांचा जो वाटा ह्याच्या अगोदर मिळ मिळत होता, म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जे ओबीसीचं राजकीय आरक्षण आपल्याला सत्तावीस टक्के मिळालं होतं ते आरक्षण आपलं अबाधित राहणार आहे आणि आपल्या ओबीसी समाजाला जो हक्क आहे आपला, तो हक्कानुसार आपल्याला आपल्या पंचायत समितीमध्ये असतील, जिल्हा परिषदमध्ये असतील, नगरपालिकेत असतील, आपल्या त्या सीट्स मिळणार आहेत. म्हणजे आज नगरपालिकेतसुद्धा आपले ओबीसी बांधव दिसणार आहेत, पंचायत समितीमध्ये दिसणार आहेत, जिल्हा परिषदमध्ये दिसणार आहेत. त्याच्यामुळं भविष्यात आमचा जिल्हा परिषदमध्ये एखादा आमचा ओबीसी बांधव जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो, नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊ शकतो, पंचायत समितीचा सभापती होऊ शकतो. आज ह्या गोष्टीचा आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे. मी आज दोन हजार वीसपासून ह्या ओबीसी संघटनेच्या माध्यमातून काम करत आहे. मी प्रत्येक गावागावात गेलो, ग्रामीण भागात गेलो, जिल्हाभर आंदोलन केली, जिल्ह्यातून परत राज्यभर जे काही आंदोलन झाले त्या आंदोलनाचा मी साक्षीदार राहिलो. एवढा सगळा व्याप करत असताना या पाच सहा वर्षामध्ये मी कुठल्याही राजकीय पक्षात सक्रिय नाही झालो. पण आज एवढं सगळं करत असताना मला ह्या संघटनेच्या, आज ह्या ओबीसीच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी एक दोन तीन तीन चार लोकांचा नक्की उल्लेख करेन. आज मी पहिल्यांदा आमदार छगन भुजबळ साहेबांचा उल्लेख करेन, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा मी नक्की उल्लेख करेन, कारण ही लोकं त्यावेळी सत्तेत असताना सत्तेच्या विरोधात जाऊन आपल्या ओबीसी बांधवासाठी, आपल्या ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरले, ही गोष्ट आवर्जून उल्लेख करण्यासारखी आहे. शक्यतो सत्तेत असणारा माणूस धाडस करत नाही, पण ह्या दोघांही दोन्ही नेत्यांनी आपल्या समाजासाठी आपल्याला रस्त्यावर उतरलं पाहिजे म्हणून त्यांनी हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सुद्धा स्वतः सत्ताधारी पक्षात असताना सुद्धा संघर्ष केला. त्याच्यामुळं मी भुजबळ साहेब असू द्या, पडळकर साहेब असू द्या, प्राध्यापक लक्ष्मण साहेब असू द्या, प्रकाश अण्णा शेंडगे असू द्या, आपल्या स्थानिक जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये संजय बापू विभूते असतील, अरुण खरमाटे असतील, या सर्व लोकांनी आपापल्या पक्षाचा अजेंडा बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र आले आणि समाजासाठी लढले, याच्याबद्दल मी ह्या लोकांचा आभे आभार व्यक्त करतो.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. भंडारे sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.